औज (मंद्रूप) जळीतग्रस्त कुटुंबियांची भेट घेऊन एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी दिला आधार. दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज (मंद्रूप) येथील रहिवासी उमेश तुकाराम गायकवाड यांच्या वस्तीवरील घरातील गुरुवारी सायंकाळी अचानक स्वयंपाकघरात ठिणगी उडून संपूर्ण घर जळून खाक झाले. आगीत घरातील संपूर्ण संसारोपयोगी साहित्य, धान्य, बारदान, खत, रोख रक्कम जळून खाक होऊन गायकवाड कुटुंबियांचा संपूर्ण संसारच उघड्यावर पडले असल्याची माहिती एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांना मिळताच औज (मंद्रूप) येथील वस्तीवर जाऊन उमेश गायकवाड कुटुंबियांची भेट घेऊन आपुलकीने विचारपूस करीत संपूर्ण कुटुंबाला धीर दिला. उमेश गायकवाड यांच्या वस्तीवरील घर बराच वेळ जळत असलेला व्हिडिओ सोशल मीडियावर पाहून परिसरातील नागरिकांनी हळहळ व्यक्त केले. संपूर्ण आयुष्याची पुंजी खर्ची घालून गायकवाड परिवार गेली अनेक वर्षे वस्तीवर घर करून राहत होते, परंतु बघता बघता उमेश गायकवाड यांचे संपूर्ण घर आग लागून होत्याचे नव्हते झाले होते. आगीचा लोट इतका प्रचंड होता की आग विझवण्याची संधीच ग्रामस्थांना मिळाली नाही. बघता बघता संपूर्ण घराची राख रांगोळी झाली होती. आग लागून गायकवाड कुटुंबियांचा संसार उघड्यावर पडल्याने परिसरातील नागरिकांनी एकच गर्दी केली होती. गायकवाड कुटुंबियाचं संपूर्ण संसारच आगीच्या भक्षस्थानी पडल्याने परिसरात एकच हळहळ व्यक्त होत होती. यावेळी एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी त्वरित गायकवाड कुटुंबियांची भेट घेऊन विचारपूस करीत त्यांना आधार दिला. तेव्हा उमेश गायकवाड परिवारातील सदस्यांचे अश्रू अनावर होताना पाहायला मिळाले. नेहमीच आसमानी संकटात सापडलेल्या सामान्य माणसांना एम के फाउंडेशनच्या माध्यमातून आधार दिला जातो. आज पुन्हा एकदा एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी जळीतग्रस्त उमेश गायकवाड कुटुंबियांच्या वस्तीवर जाऊन भेट घेऊन आधार देता एम के फाउंडेशनच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होताना दिसून येत आहे. Janta Sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.